समाजकारण आहे त्यांचं ते.
अहो माझ्याकडे असा गणासारखा माझा पुतण्या असा हिरवाट आहे, त्याला नुसतं म्हणस्तोवर काय म्हणतो रे गणा तू?
माझं नाव गाणं नुसतं हनुमाना.
असली हिरवाट पोरं रामभाऊच्या मागे असल्यावर ही कशाला काय लागतंय?
अहो, तालमीतलं पोरग आहे ती, साधं नाही.
खानदान राव तुमचं ते.
अरे वाटोळं झालं तुझ्या नादाने तर माझं.
बया असलं कसलं माझं दळभद्र नशीब, दळभद्र पडलं प- पदरात.
कशाचं नाटक आहे तुझी?
लावते थांबा अध्यक्षाला.
आ, कोणता जागीरदार आहे?
बया घरात तर माणसं कुणी नाही. आता ही बाळू काय करतोय कुणास ठाऊक बाया, जास्तच भांडण.
अध्यक्षालाच फोन लावते आता. बघा माझ्या नशिबात काय आलं या.
फोन आलाय. हा हॅलो, बाळासाहेबांच्या घरनं वहिनीचा फोन आहे.
दीपाचा फोन आहे काय?
वहिनी,
दीपा वहिनी का?
दीपाली वहिनीचा.
हा, बोला की वहिनी. बर.
हाय का मिळलं ती?
हो, बाळासाहेबांनी लय गों- गोंधळ घातलाय दारू पिऊन घरी. हा वहिनी, हो हो हो, हा स- सगळेच आहे आम्ही इथं. येतो येतो येतो.
बाळासाहेब आणि गावा गावात कुटाणा वाढला नाही, त्याच्या घरात कुटाणा वाढला नाही, असं होऊ शकत नाही.
नाही पण गेलं पाहिजे रामभाऊ.
अहो, काय अध्यक्ष गेलं पाहिजे.
अहो सगळी वाईट टाकल्याची गरज आई वडील सगळं कुठ खटलं आठवड्यानं त्या बाळासाहेबाची बांधण्याची.
लेकिन वो रोज का मरा उसको कौन रड़ा है अभी?
सुभाषराव कसं आहे, हे जर गावातलं भांडण असतं आणि घरगुती भांडण नसतं तर रामभाऊनी ते शंभर टक्के उडी घेतली असती.
हा.
कसं आहे, नवरा बायकोचं भांडण आणि पाऊस एकच. पावसाने जोड आपलं आणि नवऱ्याने मारहाण केली, एकच झालं.
होय.
हा प्रेमाचा मॅटर आहे, त्यांना प्रेमाने मिटवू द्या, आपण लय मध्ये मध्ये करायला नको.
आणि मला सांगा, आपण नाही भांडण मिटवायचं तर कोण मिटवणार?
हा, तेच म्हणतो ना मी.
तुम्ही जा, तुम्हाला लय पोळका अध्यक्ष, जा. ह्याचं मिटलं पाहिजे, त्याचं मिटलं पाहिजे, गाव नीट चाललं पाहिजे.
नाही, तुमच्या वेळ आल्यावर असं मग झाल्यावर.
<laughs> हो रामभाऊ खंबीर आहे, तुम्हाला सांगितलं विषय गंभीर, तिथं रामभाऊ खंबीर जावा तुम्ही.
नाही, राम बर का, घर सुखी तर गाव सुखी. आता घरातली भांडणात मिटवायला पाहिजे आणि तुमच्या आवाक्यातली गोष्ट आहे, तसं काय बाहेर नाही.
रामभाऊ.
नाही नाही, गेलं पाहिजे राव.
हा.
बाई गेलं पाहिजे आपल्याला. चला चला रामभाऊ चला.
मी माग नाही, तुला जरा काम आहे, तुम्ही पुढे चला.
चला. बाळासाहेबांना किती वेळा सांगितलं दारू प्यायची पण.
कोणी कुणाला समजून घ्यावं, जो तो झालाय शाना. मॉडेल परम्या वाकणार नाही असा त्यांचा बाणा.
ये चल. हा कोणाला लावला कोणाला तो?
अध्यक्षाला लावलेला फोन.
हा चल अध्यक्षाच्या ये बघ नादात जाऊ नको तू. लगा ए मार. आयो.